MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
पालिकेचा निवडणूक प्रचार अंतिम टप्प्यात आलेला असताना महाविकास आघाडीचे नेते माजी आमदार अशोक पवार प्रभाग क्रमांक चार मध्ये प्रत्येक घरोघरी प्रचार करत आहेत. बापू, काय सांगाल, प्रचार अंतिम टप्प्यात आहे.
महाविकास आघाडीच्या माध्यमातून आपण पाहताय की लोकांचा उत्स्फूर्त पाठिंबा आमच्या या शिरूरवासियांनी महाविकास आघाडीच्या उमेदवारांना देत आहे. या ठिकाणी नगराध्यक्ष पदासाठी महाविकास आघाडीच्या आमच्या उमेदवार अलकाताई खांडरे यांना दहा वर्षाचा नगरसेवक, नगरसेविका आणि उपनगराध्यक्ष पदाचा अनुभव आहे. त्याचबरोबर इथं नगरसेवक म्हणून उभे राहिलेले आपले सहकारी अमोलजी चव्हाण हे स्वतः इंजिनियर झालेले आहेत, तरुण आहे. त्यामुळं इंजिनियर लाभणं ह्या मतदारसंघाला ही निश्चितपणे तिथल्या जनतेला एक चांगला प्रतिनिधी मिळणार आहे. दुसऱ्या आमच्या भगिनी डॉक्टर सुनीताताई पोटे ह्या स्वतः डॉक्टर आहेत. सामाजिक चळवळीत ते असतील, त्यांचे मिस्टर असतील, हे गेल्या अनेक वर्षापासून समाजाशी वेगळ्या ऋणानुबंधाने जोडलेले आहेत. असे आमचे सगळे सहकारी महाविकास आघाडीचे अत्यंत चांगले तरुण सुशिक्षित आहेत. समोर आपण त्यांचं कंपॅरिझन केलं तर तुम्हाला लक्षात येईल की समोरचे उमेदवार कसे. म्हणून आम्ही आज शिरूरकरांना, तमाम माझ्या बांधवांना, बंधू भगिनींना विनंती करतो की महाविकास आघाडीची निशाणी तुतारी वाजवणारा माणूस त्याच्या समोरील बटन दाबून आमच्या या सगळ्या उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून द्या अशी विनंती करतो. धन्यवाद.
आपल्या बरोबर नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार अलकाताई खांडरे आहेत. ताई, काय सांगाल, प्रचार अंतिम टप्प्यात आहे.
प्रचार अंतिम टप्प्यात आहे आणि मी भाऊंच्या काळातही काम केलेलं आहे, प्रकाश भाऊंच्या काळातही काम केलेलं आहे. माझ्या कामाची जी काही तुम्हाला माहिती असेलच किंवा तुम्ही जन जनतेतून पण घेऊ शकता, पण मी एकच सांगेल की जे काही बोलून दाखवणार नाही ते आता आम्ही करून दाखवू. फक्त आम्हाला सगळ्या जनतेने पूर्णपणे प्रतिसाद दिला पाहिजे, शंभर टक्के आम्हाला त्यांनी सपोर्ट केला पाहिजे.
प्रभाग चार मधील उमेदवार अमोलजी चव्हाण आहेत. मला सांगा, तुम्ही प्रभाग चार मध्ये उच्च शिक्षित तरुण म्हणून एक शिरूर नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी उभे आहात, काय सांगाल तुम्ही?
मी प्रकाश भाऊ धारीवाल आणि अशोक बापू पवार यांच्या नेतृत्वाखाली मी आज उभा आहे. मी झालं, सुनीताताई पोटे झालं, अलकाताई खांडरे झालं, यांच्या दोघांच्या पण आशीर्वादाने मी आज रणांगणात उतरलो आहे. तरी शंभर टक्के मला निष्ठेचे निष्ठेचं फळ मिळेल आणि सर्व लोकांनी माझ्यावरती विश्वास ठेवा. मी विकासाची गंगा बापूंच्या मार्फत इथं दाखवून देईल ही मी सर्वांना ग्वाही देतो आणि थांबतो.
डॉक्टर सुनीता पोटे, आपण प्रभाग क्रमांक चार मधून समाजकार्यातून राजकारणात उतरला आहात. काय सांगाल, तुम्ही आठ दिवस झालं प्रभागात फिरत आहात?
खूप छान, सुंदर, उत्स्फूर्त असा प्रतिसाद मतदारांकडून मिळत आहे आणि माझ्या प्रभागातील सगळे मतदार हे सुज्ञ आणि वेल एज्युकेटेड आहेत, त्यामुळे ते नक्कीच चांगला विचार करून स्वच्छ प्रतिमा पाहून मतदान करतील आणि शंभर टक्के उत्स्फूर्त मतदानाला अ, सहकार्य लाभेल त्यांचं आणि बहुमताने तुतारीला ते निवडून देतील ही मला आशा आहे. Thank you.
Sudarshan Darekar, MaharashtraNama Live. Live Shirur.